Smart Ahmednagar news.
मातीशी नाळ असणाऱ्या व माणुसकी जपणाऱ्या डॉक्टर वसंत दगडे यांना विश्वास पुरस्कार दिल्याचे समाधान. सचिव वीरसिंह रणसिंग. कळंब तालुका इंदापूर येथील विश्वासराव रणसिंग महाविद्यालयातील सभागृहात इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठान निमसाखर यांच्या वतीने देण्यात येणारा विश्वास गौरव दोन हजार पंचवीस पुरस्कार वैद्यकीय क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल वालचंदनगर येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर वसंत भगवानराव दगडे यांच्या सुविद्य पत्नी रीटा दगडे यांना संस्था अध्यक्ष आनंदी रणसिंग यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, मानपत्र, सन्मानचिन्ह व रोख रक्कम रुपये दहा हजार देऊन प्रदान करण्यात आला. तसेच यावेळी उपाध्यक्ष प्रकाश कदम, सचिव वीरसिंह रणसिंग, विश्वस्त कुलदीप हेगडे, विश्वस्त शंकरराव रणसिंग, माजी कार्यालयीन अधीक्षक शिवाजीराव कदम, प्रा डॉक्टर अशोक काळंगे, प्राचार्य डॉक्टर विजय केसकर, उपप्राचार्य ज्ञानेश्वर गुळीक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विश्वास गौरव पुरस्कार इंदापूर तालुक्याचे माजी पंचायत समिती सभापती व पुणे जिल्हा परिषद सदस्य तसेच इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विश्वासराव रणसिंग यांच्या पंचवीस जुलै या जयंती दिवशी समाजातील कार्यसंपन्न व्यक्तींना प्रदान करण्यात येत असल्याचे सचिव वीरसिंह रणसिंग यांनी सांगितले. दरवर्षी विश्वास पुरस्कार दिला जात असून मातीशी नाळ व सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या डॉक्टर वसंत भगवान दगडे यांना सन्मानित करण्याचे सद्भाग्य मिळाले असल्याचे सचिव वीरसिंह रणसिंग यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर वसंत दगडे यांनी स्वर्गीय विश्वासराव दादा यांच्या आठवणींना उजाळा दिला. दादांनी राजकारणासोबत सामाजिक जाणीव ठेवून केलेल्या कार्याचा आनंद व्यक्त केला. आयुष्यात माणसे जोडणे गरजेचे असल्याचे शिक्षण अशिक्षित असणाऱ्या आईने दिले असल्याची आठवण त्यांनी सांगितली. आज या गोष्टींची गरज असल्याचे निरीक्षण ऑक्सफर्ड सारख्या विद्यापीठाने नोंदवले असल्याचे सांगितले. स्वर्गीय विश्वासराव रणसिंग यांच्या जयंतीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेचे कळंब येथील विश्वासराव रणसिंग महाविद्यालयात संगणक कक्षाचे उद्घाटन आनंदी रणसिंग यांच्या हस्ते करण्यात आले. एम एस सी केमिस्ट्री प्रयोगशाळेचे उद्घाटन विश्वस्त कुलदीप हेगडे यांच्या हस्ते करण्यात आले. क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून महाविद्यालयास नव्वद लक्ष रुपयाचे बंदिस्त प्रेक्षागृह मंजूर झाले असून त्यांचे भूमिपूजन सचिव वीरसिंह रणसिंग यांच्या हस्ते करण्यात आले. महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनांतर्गत वृक्षारोपण करण्यासाठी उपाध्यक्ष प्रकाश कदम यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना रोपे वाटप करण्यात आली. महाविद्यालयाच्या वतीने पाचशे रोपे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. संस्था संचलित माध्यमिक विद्यालय तावशी व माध्यमिक विद्यालय म्हसोबाची वाडी येथे चित्रकला, निबंध स्पर्धा, वृक्षारोपण, खाऊ वाटप इत्यादी उपक्रम घेण्यात आले. विश्वास गौरव पुरस्कार कार्यक्रमाचे सन्मानपत्र वाचन प्रा विद्या गुळीक यांनी केले. प्रास्ताविक प्राचार्य विजय केसकर व आभार प्रा ज्ञानेश्वर गुळीक यांनी व्यक्त केले. निवेदन प्रा अभिजित शिंगाडे यांनी केले. यावेळी प्रा प्रशांत शिंदे, प्रा सुहास भैरट, प्रा राजेंद्रकुमार डांगे, प्रा विलास बुवा, प्रा रामचंद्र पाखरे, प्रा ज्योत्स्ना गायकवाड, प्रा विनायक शिंदे, प्रा योगेश खरात, प्रा महादेव माळवे, प्रा सुवर्णा बनसोडे, म्हसोबाचीवाडी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रमोद भोग व तावशी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक महादेव बागल इत्यादी मान्यवर व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी राजू पाळेकर.